थी, इधर आ गई महाराष्ट्र में.
मग का महाराष्ट्राच्या बाहेर होते का?
पाकिस्तान से आ गई इधर हमारे केडगाव में.
ए पूनम ताई, हो का, सारखं मला म्हणते ती पाकिस्तान. व्हिडिओ शूट केलाय मी. ए टमी, सांग बाबा तुझ्या मालकाला काहीतरी.
रॉकी.
आजी बघा कसं मला बोलते तर.
काय?
मला म्हणते तर हिना हैदर आली पाकिस्तानातून, नाही का? बघा मला कसं बोलतात. तिकडे तिकडे खाली.
नको.
हो का?
बस.
मला बोलावं का असं? बघा बरं किती मला चिडवते ते.
काय तसं
मेवणी माझी.
मेवणी असली मग काय गळ्याला बांधतो का?
बघा की.
किती मेवणी आहेत मला?
चला चक्कू काढायची.
असं बोलायचं का मला?
किती मेवणी आहेत मला?
मस्त आहे ती खांडीची पेंडी आहे.
कसे कसे बोलतात आल्या?
चला चक्कू काढायची ना.
हं.
चला की.
चला की, चलो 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 चलो, आगे हो तुम, आगे बढ़ो.
कस काय काढा होती?
हं?
हिना हैदर को ऊपर चढ़ाओ, ऊपर चढ़ाओ, ऊपर.
आता आम्ही चाललोय चिक्कू काढायला. चिक्कूचं झाड आहे इथं पूनमताईच्या इथं, चांगलं मोठं झाड आहे. आणि हो का हे सुद्धा.
आणि
सुप्पासारखे माझे कान पाहा सांगा पाहू.
आणि ये हमारा झाड चोर के लेके गए.
हा, हे झाड मी चोरलंय आणि मी सांगायला लागलं. हे पकडा हा.
चोरलंय होय?
हा.
चोरलं की, आणि चोरताना ठेवताना बघितलं की त्यांनी मला.
मग काय उपयोगीच आहे?
झाड चोरलंय.
असं असं खाली घ्या की थोडा हात.
काय उपयोगीच आहे?
बारीक एवढं उंच कुठं बारीक एवढं
हे हे मनी प्लांट झाड आहे. हे कसलं भारी आहे. सुप्पासारखे माझे कान सांगा पाहू मी कोण. कमेंट मध्ये सांगा हे कसलं झाड आहे ते.
झालं सांगितलं, पण काय आड्याचा बाजार.
तर चला दोघा तिकडं कुणाचा येऊ गबाळ. बघा तिकडं आहे झाड चिक्कूचं. तर चला घेऊया, काढूया आपण. चला या दाजी इकडे.
पाटी न्या जा.
कुठे आहे?
पण काढायला आलं पाहिजे.
इकडे करा, इकडे पाठी घेऊया. मी तुला बोलणार नाही.
पप्पी दे, पप्पी दे म्हणतोय ती एकदा.
हा, त्याला दिल ती आल्या बरोबर. मला काय माहिती तो तिकडे जाऊन येते.
ते ते म्हणते पप्पी दे एकदा.
उकांड्यात जाऊन येते तिकडे तो.
पप्पी दे म्हणतोय ती. कुठं का जाय ना त्यो तो पप्पी दे म्हणतो का नाही?
त्याला चांगलं साबण दिल मला.
आम्ही चल चला, हो काय खाली पडायला लागलं.
हा.
4 दिवसाला.
ए देखो, हिना जी ऊपर चढ़ रही है हमारे पेड़.
मोबाईल खाली घ्या आणि पूनम ताईच्याकडे पण घ्या.
नाही नाही, मी काय बोलते, ते खाली चिक काढायचं का? तू खाली सोडावं लागतं, सोडत.
होय का?
हा, सोडतो. हे असं चिक पडत असतो.
होय, म्हणजे खाली ठेवायचं.
देखो, हिना जी हमारे चक्कू चोर के लेके जा रही है.
ए चोर नाही आहे मी.
हाँ.
ए पूनम ताई, मी चोरायला लागल्या?
हाँ, चोर रही है.
अरे चिक चिक पडला माझ्या हातावर.
मी बोलते ना तुम्हाला, चिक पडतो त्याच्यामुळे.
पूनम ताईचं घ्या की थोडं स्पीच.
हाँ हाँ.
पूनम ताई बोला की.
पूनम ताई.
हिनाताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हा.
नवीन कोण असेल, मला ओळखत असेल, त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा.
पूनम ताईला पण करा हो सगळ्यांनी.
नको आम्हाला. नको.
मारू दे आता, मी चॅनल बंद करत असते.
ए का?
हा.
एवढंच वर्ष.
इंटरेस्ट घ्यायला लोक चांगल्या माणसाला सपोर्ट नाही करत, वाईट माणसाला सपोर्ट करतात.
एवढंच वर्ष ठेवणार आहे.
हे तर बरोबर आहे.
हा,
व्हिडिओ आपण किती पण चांगलं काढा, पण त्या लोक पब्लिकला आवडतच नाही.
पब्लिकला भांडण आवडतंय. आता मी डायरेक्ट स्पष्ट बोलते, भांडण आवडतंय, हा, चांगलं नाही आवडत.
भांडण आवडतंय, वाईट वगैरे आवडते, शिव्या आवडत्यात, भांडणं आवडत्यात.
पण आम्हाला शिव्या द्यायच्या नाही ना, आम्हाला हे करायचं नाही, त्यामुळे थोडे दिवस आपण पण चॅनलवरती राहणार आहे. पण हिना ताईला नक्की सपोर्ट करा, अशी
एवढं एवढं वर्ष.
एवढं वर्ष आणि पुढच्या वर्षी
मनापासून रिक्वेस्ट आहे.
बंद.
दुबईला का?
बंद.
<laughs>
5 किलो मटकी जास्त विकायला लावायची त्याला.
बघू, हारतो कधीतरी एक माणूस टप्प्यावरती आहे का ना, प्रयत्न करून करून करून
5 किलो मटकी जास्त विकायला लावायची.
संयम ठेवायचा पूनमताई.
किती दिवस प्रयत्न करणार हिना ताई?
हम्म.
आता 3 वर्ष झाले.
एक ना एक दिवस व्हिडिओ व्हायरल होतील म्हणून पूनमताईने आयफोन घेतलाय. मोबाईल थोडा खाली घ्या ना दाजी.
अहो, तुम्ही एवढं खाली आले पुढे.
हा, आयफोन घेतलाय आणि व्हिडिओ व्हायरल होत नाही तर मग का का होत नाहीत व्हायरल?
बरोबर आहे, हा बरोबर.
करा की व्हायरल जरा. पूनमताईचं चॅनल आहे, पूनम अंकुश देवकर.
हम्म.
मग माझं अकाउंट फ्रीज झालंय, माझं जुनं अकाउंट फ्रीज झालेलं आहे, त्याच्यावरती 2 लाखावरती चाललेत माझे व्हिडिओ, पण उपयोगच नाही काही सुद्धा. आता काल रविदादाकडे गेलो, त्यांनी चॅनल ओपन करून दिले चांगलं. मग ज्यांना गरज आहे त्यांना
तुम्ही बघितलं तरच आमची पण ओळख होणार आहे का नाही हो?
हो ना, मग
नाही बघितलं तर नाही ओळख होणार आहे. जाऊ दे मरू दे, आपलं जे काम करतोय ते करायचं. कुठं सोशल मीडियाच्या नादी लागून लय लोक मरायला लागलेत, डिप्रेशनमध्ये जातात.
मरायला लागले ते किती.
हे काही सोशल मीडिया सोपी गोष्ट नाही.
ये अपना ब्रांड है, RRD मटकी सप्लाई.
काय माहिती हिना ताई? होय हिना ताई, सोपी गोष्ट आहे का सोशल मीडिया पण?
इसके 5 किलो बेचने जाना.
सोशल मीडियावरती व्हिडिओ जर नाही चालायला लागलं किंवा कुठल्या तरी गोष्टीच्या आहारी जाऊन डिप्रेशन मध्ये माणसं चाललेत आणि आत्महत्याचं पर्याय निवडायला लागले
डिप्रेशनमध्ये जातं
देखो
ते
त्याला कारणीभूत थोडीशी सोशल मीडिया पण आहे.
जी, भाजी कैसी थी, भाजी कैसी थी, कैसी हो गई.
सोशल मीडिया आहे ना.
कारण मला पण खूप त्रास झालेला आहे सोशल मीडियामधून, आहे का नाही?
तिकडे दाखव त्यांचं. तुम्ही कशाला त्रास करून
ये मिल.
मरू दे, टेन्शन येतं ना मग, आपण एवढं अपलोड करायचं, एवढं आशेने व्हिडिओ करायचा आणि व्हायरल होत नाही,
घेताय? हो का, असे भरपूर बी लोक आहेत ज्यांचे 30-40 पण व्ह्यू येतात, तरी पण ते कंटिन्यू व्हिडिओ टाकतात. एक दिवस
मग आपला टाइम वेस्ट जातोय ना.
नक्कीच म्हणजे काय सक्सेस होणार आहे.
सक्सेस होणार,
त्याच्यामुळे नाही एवढं लोड घ्यायचा.
सक्सेस कधी लोक मेलेल्या माणसाला व्हायरल करतात, जिवंत माणसाला हा, मेल्यावरच माणूस व्हायरल होतोय.
आता मी माझ्या हा मेलेल्या माणसाला हे बरोबर आहे बघा, हे बरोबर आहे.
ये लो गुलाब का फूल.
<laughs> पकडा घ्या असं, लांब लांब पकडा घ्या असा.
कोथिंबीर आहे बर का.
हा असं.
पूनम जी, ये लो गुलाब का फूल.
<laughs>
हे गुलाब आहे. अहो द्यायचं की असले गुलाब तरी आणून द्यायचं. हे घ्या की मी देते, थांबा.
ही काय हाय का बघा. नाही नाही, ते सुकलं एकदम.
हे तरी घ्या ना हे.
चलो जानो.
<laughs>
ए चला, ते सशांना टाकलं इकडे, ससे आहेत आमचे.
जानो.
ससे दाखवा की माझ्या हातात द्या की हो ससा प्लीज दाजी, माझ्या हातात द्या की. बाई खोटं मस्त पैकी
हा घ्या घ्या घ्या,
द्या की दाजी.
ए, चल.
नाही ना काय ऐक, व्हिडिओ कट करून फोटो पण घ्या एक मस्त पैकी असा. आ पांढरे शुभ्र आहेत. आई शपथ, कुठून आणलं तुम्ही?
घाबरायला लागले.
सरळ पकडा की त्याला, सरळ पकडा की. असं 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 झालं का?
पूनम ताईच्या
नाही चांगलं आहे.
पाय दमडून.
इथं दोन ससे आहेत मोठे मोठे. नवरा बायको आहेत का?
मेल फिमेल, <laughs>
नवरा बायको आहेत.
मेल फिमेल आहेत.
हमारे जैसे दो.
नवरा बायको हम जैसे ओ दो.
ह्यांना तरी व्हायरल करा.
हो का?
उनके भी बच्चे.
सशासाठी तरी व्हायरल करा हिना ताईला.
बघा, सशाचे डोळे किती लालच असतात का?
हा, आलं.
होय, पहिल्यांदा.
रागाने लाल लाल झाले ते. पब्लिकला म्हणताय मी रागवलोय, हिना ताईला व्हायरल करा. काय झालं हो?
पायाला काय झालं?
डॅमेज झाले काय?
मग ह्याला मुलं वगैरे होतील का?
होणार की.
हा, होतील ना, घेऊन जा.
मग मला द्या परत.
हा, मुलं झाले का?
घेऊन जा ना,
देणार.
का हे घेऊन जाऊ?
हे मुलगा मुलगी घेऊन जा.
मुलगा मुलगी का हे आई वडील घेऊन जाऊ?
आई वडील घेऊन जा आणि ते बाप आई बाप झाली की आम्हाला पाठवून द्या. डिलेवरीचा खर्च बिर्च कराल, खाणं पिणं घालाल.
कशात पूनम त्यांच्याकडं दोघं जण आहे, मेल फिमेल आहेत. कुणाला पाहिजे असेल तर खाली लिंक देणार आहे पूनम ताईची, तिथं जाऊन त्यांना मेसेज करा आणि फॉलो पण करा, सबस्क्राईब करून टाका. हे करा, फोटो घ्या की माझा.